नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार. आपण आज बघितलं असेल की भारतातला असा एकही कोणा असा शिल्लक आपल्याला दिसणार नाही की ज्या ठिकाणी पोळा साजरा होत नाही. पण आम्ही तुम्हाला आज असं दाखवणार आहोत की ज्या ठिकाणी 40 वर्षापासून आतापर्यंत पोळा साजरा झाला नाही आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला हे दाखवणार आहोत आणि स्पष्ट करणार आहोत की ते गाव कोणतं आहे. ते आहे परभणी जिल्हा आणि जिंतूर तालुक्यातील करंजी या ठिकाणी 40 वर्षापासून आतापर्यंत पोळा साजरा झाला नाही. आणि आज या ठिकाणी पोळा साजरा करते वेळेस एक काही तरुण व्यक्तीने हा निर्णय घेतला आणि हे ठामपणे त्याच्यावर थांबून त्याचा निर्णय घेऊन गावाची पंचायत बसवली आणि या ठिकाणी पोळा साजरा करण्यासाठी सगळ्यांना विनंती केली. आज 40 वर्षाच्या नंतर, कमी नाही, 5 नाही, 10 नाही, किमान 40 वर्षाच्या नंतर आज जिंतूर तालुक्यातील करंजी या ठिकाणी पोळा साजरा होत आहे. आपण बघत आहोत या ठिकाणी सगळीकडे आनंदच आनंद आहे. आणि आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे आपण बघू शकता सगळे पोळ्याचे बैल पूर्ण सजावटने साजलेले आहेत आणि गावकरी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण गावकऱ्यांची सुद्धा आपण मुलाखत घेणार आहोत. पाहूया आपण. तर आपल्याला किती वर्षापासून?
40 वर्ष झाले आमच्या गावात पोळा नाही व सर्व आम्ही गावकरी मंडळींनी गावाच्या मंदिरामध्ये, हनुमान मंदिरामध्ये समध्याची मिटिंग घेतली व तरुण पिढीनं त्याच्यात सहभाग घेतला व सर्व ग्रामस्थ करंजी हनुमान मंदिरावर जमा झाले व पोळ्याला सुरुवात करू अशी सर्वांनी ग्वाही दिली. त्यानंतर आम्ही सर्व गावातील मंडळींना उत्साहाने पोळा साजरा करावा अशी सर्वांनी विनंती करून सर्व तरुण पिढी व वयोवृद्ध माणसं समजाने पुढाकार घेऊन ही सुरुवात करण्यात विनंती केली.
आपण अजून या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी बैल जे सजावून ठेवलेले आहेत आणि या ठिकाणी बैलजोडीवाले आहेत. त्या मामा, आपल्याला कसं वाटते, 40 वर्षाच्या नंतर पोळा साजरा होत आहे?
सर्वप्रथम तर सगळ्यात खूप आज आम्हाला तरुण मंडळीला आनंद होत आहे की आज आमच्या गावात 40 वर्षाच्या नंतर कुठेतरी एक चांगला उत्साह, चांगला आणि प्रतिसाद सगळ्या संपूर्ण गावाचा मिळत आहे. सर्व तरुण मंडळी असतील, सर्व वयोवृद्ध माणसं असतील, सर्व म्हणजे गावातील संपूर्ण आज इतका आनंद आहे की सर्वप्रथम आज आम्हाला इतका खुश सगळ्यात आनंद झालेला आहे की आज आमच्या गावात नवीन काहीतरी एक आज सुरू झालेलं आहे. पोळा चालू झाला म्हणजे आज सगळा गाव संपूर्ण आनंदी आनंद आहे.
अजून या ठिकाणी या गावचे सरपंच सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आपण मनोगत आपण जाणून घेऊया. त्यांच्या विचार सर, आपल्याला आपण जे बरेच वर्षापासून या ठिकाणी सरपंच आहेत, तुमचे वडील सुद्धा होते आणि आपणही सध्या या ठिकाणी सरपंच आहेत. याची 40 वर्षापासून आतापर्यंत झालं नाही, याच्याबद्दल आपण काय निर्णय काय घेतला नाही का, ह्याचं कारण काय?
आज सर्व मारुती मंदिर येथे पूर्ण गावाकऱ्याची बैठक झाली व बैठकीमध्ये ठरले की वर्षानुवर्षाची परंपरा फक्त आपल्या गावामध्ये नाही, सर्वांनी मिळून आज मारुती मंदिरावर एका मुखानं पोळ्याचा सण साजरा करायचा ठरला. गावकऱ्यांना सगळ्यांना तरुण मित्र वयोवृद्ध सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि एवढं.
याच्या आधी निर्णय काऊन न घेण्यात आला? म्हणजे असं असं 40 वर्षापासून बंद होतं तरी ह्याच्या आधी निर्णय काऊन घेण्यात आला नाही?
गावातल्या वादावाद होईल म्हणून कोणी निर्णय घेतला नाही, पण आज सगळ्यांनी बैठक एक घेतली मंदिरावर आणि एक बैठक सगळ्यांनी एक निर्णय केला.
धन्यवाद. आपण बघू शकता या ठिकाणी आपण सरपंचाची सुद्धा आपण मुलाखत घेतलेली आहे. अजून या ठिकाणी बरेच गावातील भरपूर संख्येत या ठिकाणी पोलीस पाटील सुद्धा आहेत. या ठिकाणी पोलीस पाटलाची सुद्धा आपण मुलाखत घेणार आहोत. बघू सर, कसं काय?
नमस्कार, मी करंजी गावचे पोलीस पाटील. आज आमच्या इथे सकाळी सर्व गावकरी मंडळीच्या वतीने हनुमान मंदिर येथे मिटिंग भरण्यात आली. त्यामध्ये असा निर्णय करण्यात आला सर्व गावाच्या वतीने की 40 वर्षापासून जी पोळ्याची परंपरा ही आमच्या गावामध्ये भरत नव्हती. आजूबाजूच्या सर्व गावामध्ये पोळा भरत होता, पण सर्व तरुण मंडळी व वयस्कर मंडळी यांनी विचार केला की बाजूच्या आजूबाजूच्या गावांचा पोळा भरत होता, मग हा पोळ्याचा सण आपल्या गावात का नाही, म्हणून सर्वांच्या मध्ये आज पोळा भरण्यात आला. माझी एकच विनंती आहे सर्व गावकरी मंडळींना की हा पोळा आता आपण नवीन चालू केलेला आहे, याच्यात गालबोट न लागता, यामध्ये दारू कोणी नशा पाणी न करता, गालबोट न लागता, वादविवाद न करता ही परंपरा अशीच अखंड चालू ठेवण्यात यावी, ही सर्वांना माझी विनंती आहे.
बघा या ठिकाणी पोलीस पाटील, सरपंच यांची सगळ्याची मुलाखत घेतली. अजून या ठिकाणी बरेच गावाचे नागरिक आहेत, त्याच्या आपण सर आपल्याला कसं वाटतं या ठिकाणी?
मी ग्रामपंचायत सदस्य करंजी शिवाजी काळे. मला 48 वर्ष झाले. 48 वर्षानंतर मी अजून माझं हे 48 वर्ष वय झालं तरी मी पोळा हा कसा सण असतो हा बघितलंच नाही, कारण आम्हाला कळायच्या अगोदरच पोळा हा म्हणजे झालेला होता. तरी गावातील सर्व गावकरी मंडळी, गावचे सगळे आमचे ग्रामपंचायत आणि गावातील सर्व गावकरी तरुण मंडळी सगळ्यांनी पुढाकार घेऊन हा 40 वर्षाचा योगायोग आणण्याचा सगळ्या गावांनीच आमच्या सगळे मिळून हा सण साजरा करण्याचं ठरवलं आहे. आणि आम्हाला गावकरी मंडळीला एकच विनंती करतो की आपल्या जो परंपरा जो बैल सण आहे हा सण अत्यंत असाच परंपरा चालत राहावा, याला गालबोट लागू नये हीच गावकरी मंडळीला विनंती आहे आणि हा सण आनंदात साजरा करतो.
ओके, बघू शकता आपण बऱ्याच गावकऱ्यांची सुद्धा या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे सर्वांची. अजून या ठिकाणी काही बरेच कार्यकर्ते आहेत, अजून बघूया. सर, आपल्याला कसं वाटतंय या 40 वर्षाच्या नंतर आज आपल्या गावामध्ये पोळा साजरा होते, आपल्याला कसं वाटते सर?
नमस्कार, माझं नाव जिजाभाऊ ढोणे. खरंच एक खंत होते की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देश असून सुद्धा मागील 40 वर्षापासून आपल्या गावामध्ये जे की आपल्या भारत देशाचं जो मुख्य साधन आहे शेती, उदरनिर्वाहाचं, आणि जो बैलपोळा हा सण आहे हा मागील 40 वर्षापासून एका अघटित कारणामुळे जो बंद होता. परंतु काय आहे की बऱ्याच दिवसापासून हा सण जो आहे हा चालू करण्याची इच्छा होती, परंतु कोणाचे पुढाकार नसल्यामुळं आज या ठिकाणी सकाळी आपले ग्रामपंचायत करंजी येथे हनुमान मंदिरावर एक गावकऱ्यांच्या सहमतीनं, सर्वांच्या सहमतीनं बैठक घेऊन पोळा हा सण साजरा करण्याचं ठरलं. आता गावकऱ्यांना एक अशीच विनंती आहे की इथून पुढे जे काही आपले सण साजरे होतील किंवा पोळा हा सण आहे या दिवशी कुठल्याही नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे की कोणी व्यसन न करता कुठल्याही प्रकारचं भांडणं होतील, तंटा होतील अशा प्रकारचं कृत्य न करता सुरळीतपणे पोळा हा चालू करावा. आणि तसंच सगळ्या गावकरी मंडळीचे माझे आभार मानायचे की सगळ्यांनी सहमतीने येऊन हा सण साजरा करण्यासाठी सहमती दिली, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे पण आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी अजून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहे आणि यांनी पुढाकार घेतला या ठिकाणी की पोळा 40 वर्षापासून नाही तर आपण काहीतरी वेगळं करू, म्हणजे काहीतरी चांगलं हो. आणि पहिले शेतकऱ्यांचा जो अवजार आहे, शेतकऱ्याची जी ताकद आहे ती ताकद आहे म्हणजे त्यांचा बैल. हे बैलजोडीला पण त्यांना पण काहीतरी आनंद असतो. म्हणजे जेव्हा बैल पोळा होतो तेव्हा त्यांना खाण्यासाठी जेव्हा आरती केली जाते, त्यांचा जेव्हा त्याला जेवण टाकलं जाते, जेव घालतात त्यांना, तो बैल सुद्धा रुसतो. जसा माणसाला उशीर केला जेवायला दिल्यावर की तो माणूस जसा रुसतो तसा हा बैल पण रुसत असतो, हे खरं आहे. आणि हे आमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या ठिकाणी सुद्धा कार्यकर्ते आहेत ज्यांनी खरंच याचा पुढाकार घेतला, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर आपण काय बोलू शकतो?
माझं म्हणणं एकच आहे, माझा जन्म जवळपास मला वय वर्षे 39 वर्षे झाले, आतापर्यंत कधीच हा सण साजरा झाला नाही. माझ्या एक मनात अशी एक कल्पना आली की बाबा इतर गावामध्ये हे शेतकऱ्याचा सण एक उत्साहात साजरा होतो, तर आपल्या बळीराजाचा इथे करंजीमध्ये सण साजरा व्हायला पाहिजे. या पद्धतीने आम्ही पुढाकार घेतला. रात्री आमचे एक सोपानराव ढोणे चेअरमन असतील, विठ्ठलराव ढोणे असतील, शिवाजीराव काळे असतील, नागोरावजी काळे असतील, यांच्याशी आम्ही संपर्क करून सकाळी सर्व गावकऱ्यांना मंदिरावर बोलून घेतलं आणि सगळ्यांना विनंती केली की बाबा आपण हे जे पोळा बंद पडलाय, काही कारणास्तव बंद पडला होता, मानाटनाच्या काही जुन्या काही गोष्टी होत्या असं ते सांगतात, आम्हाला काय त्या गोष्टी माहीत नाहीये, पण काही त्या गोष्टी आता सगळं सारून आम्ही सगळं करून आणि असं एक विचार केला, सर्व गावकऱ्यांना बोलून मंदिरावरच ठरवलं की आपण ह्या एक सण उत्साहात साजरा करू. आणि जे काही लोक काही अडथळे आणत होते, काही बोलत होते की असं होईन, तसं होईन, अमुक होईन, ढमुक होईन, आम्ही याचा एक कुठलाही विचार न करता हा एक शेतकऱ्याचा सण आहे या पद्धतीने आम्ही साजरा करण्याचा ठरवला. आणि आज या करंजी गावामध्ये सर्वांना आनंद होत आहे की हा सण साजरा होत आहे.
ठीक आहे, आपण सर्व गावकऱ्यांची व बरेच शेतकऱ्यांची सुद्धा आपण या ठिकाणी गावातील सगळे नागरिकांची मुलाखत घेतली आहे. N24 JINTUR news सोबत मी Rahim शेख.
बैलाचे लग्न लावण्यासाठी.
ठीक आहे, बोला. म्हणजे तुम्हाला कळतं 40 वर्ष झाले ते किमान. हे तुमच्या गावामध्ये किती वर्षापासून हा पोळा सण साजरा होत आहे? किती वर्षाच्या नंतर?
40 वर्षाच्या नंतर.
या ठिकाणी करंजी या ठिकाणी 40 वर्षाच्या नंतर पोळा साजरा होत आहे. या ठिकाणी महिलांना सुद्धा खूप गर्दी केली आणि महिला सुद्धा हे पोळा पाहण्यासाठी खूप गर्दी केली. या ठिकाणी महिला आमच्या सोबत आहेत. आजी, आपल्याला कसं वाटतं या ठिकाणी किती वर्षापासून आपल्याला कसं वाटतं बरं या ठिकाणी 40 वर्षानंतर जेव्हा पोळा साजरा आपल्याला किती आनंद वाटतो? ठीक आहे, आपण बघू शकता या ठिकाणी माझ्या पाठीमागे खूप भरपूर महिला सुद्धा या ठिकाणी बैल पोळा पाहण्यासाठी, तसेच लहान मुले गावातील सुद्धा.
संग्रहे चैव विघ्नदशजायते शुक्लं वरदं देवं शवरणं चतुर्भुजं प्रसन्नवद्धाते सर्वविघ्नोपशान्ते।
जिंतूर तालुक्यातील करंजी या ठिकाणी 40 वर्षानंतर बैलांचा पोळा साजरा होत आहे. याच आनंदाने महिलासुद्धा आनंदाने बैलांची पूजा करत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता की आरती ओवाळणी व प्रत्येक माणसाला गंध लावून त्यांची आरती ओवाळणी करणे हे आपल्यासमोर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. यापुढे सुद्धा आपण सगळं काही पाहणार आहोत. जसं आम्ही आधी सांगितलं की बैल रुसतो, त्यांना खाऊ घातल्यानंतर पण खाऊ खात नाही, ते आपण सुद्धा याच्या पुढच्या बातमीमध्ये पाहणार आहोत. पूर्ण गावामध्ये आनंदाची लहर आली.
वक्रतुंड त्रिनेत्र
पण आपल्या गावामध्ये किती वर्षापासून पोळा होतो?
40 वर्षापासून.
40 वर्ष.
आतापर्यंत या गावामध्ये बाबा या वर्षी विक्री बद्दल काय म्हणता? या कसं काय विक्री या वर्षी?
यावर्षी विक्री दादा, या पावसाला पाऊस बंद झाल्यामुळे 2 दिवस चांगली चालली. याच्या आधी पाऊस असल्यामुळे बाजारपेठ जरा म्हणजे बाजाराची विक्री नव्हती.
सध्या आता शेतकऱ्यांनी काय खरेदी केली का बैलाच्या शिंगाच्या?
हा, शेतकरी खरेदी करायला लागले.
खिल्लारी.
या ठिकाणी आपण बघू शकता, बैलाला जेवण घालता वेळेस जेवणसुद्धा करत नाही, म्हणजे बैल रुसतो हे आपल्या डोळ्यांनी आता सध्या बघितलं असेल. कारण भाकर टाकल्यानंतर तर गाई असो किंवा बैल असो तो खाल्ल्याशिवाय राहत नाही, पण त्यांची सुद्धा विनंती करावी लागते हे आपण बघू शकता. या ठिकाणी बळजबरीने खाऊ घालत आहेत तरी पण खात नाही.
सगळं आमचे बिटाकांनी आम्ही आलो पाहिजे, आमचे फोटो घ्या त्या पोराचं घ्या.
जिंतूर तालुक्यातील या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी पोळासाठी लागणारे पूर्ण साहित्य या ठिकाणी आहेत. मात्र सध्या शेतकरी अडचणीत असल्यामुळे किती खरेदी झाली या ठिकाणी आपण या दुकानदाराशी आपण संपर्क साधणार आहोत की सर आपण सांगू.
एकदम चांगली झाली भाऊ. गाडीमुळं सगळ्यात मेन म्हणजे चांगला धंदा झाला. सगळ्यात मेन म्हणजे गेल्या वर्षी पाऊसच होता दोन्ही दिवस, म्हणून धंदा नव्हता. यावर्षी ऊन पडल्यामुळं धंदा चांगला झाला, धंद्यात काहीच नाही, एकदम मनसोक्त शेतकऱ्याने आनंद घेतलाय पाऊस उघडल्यामुळे.